नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महसूल विभाग अहिल्यानगर यांचं जे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लिपिक टंकलेखक महसूल सहाय्यक या पदासाठीचे जे आहे तर अहिल्यानगर या पदा येथील जी भरती प्रक्रिया झालेली आहे बासष्ट पदांसाठीची, तर त्याचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. तर अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय गट क लिपिक टंकलेखक महसूल सहाय्यक या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल जो आहे तो एम पी एस सीमार्फत लावण्यात आलेला आहे. तर त्या परीक्षेचा निकालांतर्गत लिपिक टंकलेखक महसूल सहाय्यक या पदावर पात्र झालेल्या उमेदवारांचे जे बासष्ट उमेदवार पात्र झालेले आहेत तर त्या बासष्ट उमेदवारांचे निकाल जो आहे ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले होता. आणि त्या पात्र उमेदवाराचे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे करण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्यासोबत पात्र उमेदवाराची यादीही जोडण्यात आलेली आहे. तर आपण त्याच्या संदर्भातली पण डिटेल आता पाहणार आहोत. महसूल सहाय्यक या पदासाठी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामधले लिपिक टंकलेखक हे जे पद आहे तर त्याच्यासाठी हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेळ देण्यात आलेले, ठिकाण देण्यात आले पहिला मजला जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर, सोबत यादी समाविष्ट आहे. तर सोबत कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत त्याची पण यादी याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही अर्ज केलेले त्याची प्रत, परीक्षेचे ओळखपत्राची प्रत, त्यानंतर भारताचा नागरिक असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे तुमच्याकडं ना रहिवासी प्रमाणपत्र, मूळ कागदपत्र जे आहेत तुमचे शालेय डॉक्युमेंट, त्याच्यासोबत आरक्षणासंदर्भातले जर डॉक्युमेंट दिले असेल तर त्याच्या संदर्भातले तरतुदी देणारे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जे तुम्ही फॉर्म भरताना डॉक्युमेंट टाकले होते ते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचे. त्याच्यासोबत सुसाक्षांकित प्रतीची झेरॉक्स केलेले, यासोबतच प फोटो पासपोर्ट साईजचे फोटोही घेऊन जायचं आहे. तर अहिल्यानगर महसूल सहाय्यक या पदासाठीची जे घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा निकाल आहे. तर याच्यामध्ये आहे रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी आहे, मार्क्स आहे तर टोटल रिमार्क्सनुसार आणि कॅटेगरी जनरल जे आहे तर त्याच्यानुसार जे आहे तर ते निकाल लावण्यात आलेला आहे. महसूल सहाय्यक अहिल्यानगर यांचा हा निकाल लागण्यात आलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची नावाची यादी अशा सोबत जोडण्यात आलेली आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.